एक नजर टाकूया Top 25 बातम्यांवर. Uddhav Thackeray हे सात आणि आठ नोव्हेंबरला पुन्हा एकदा Marathwada चा दौरा करतील. सरकारनं जाहीर केलेल्या मदतीचा शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे की नाही याचा ठाकरे दौऱ्याच्या निमित्तानं आढावा घेणार आहेत. पुढील आठवड्यामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिले संकेत. पुढील आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची देखील शक्यता आहे. आधी दोनशे सेहेचाळीस नगरपालिका नगर परिषदा, चौथ्या टप्प्यामध्ये जानेवारीत एकोणतीस मनपासाठी निवडणुका. Raigad मध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र लढेल. दादांच्या राष्ट्रवादीचे सुधाकर घारे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नितीन सावंत यांच्यामध्ये बैठक होणार आहे. शिंदे सेनेचे आमदार Mahendra Thorve यांना कोंडीत पकडण्यासाठी एकत्र लढण्याचा निर्णय. Raigad च्या रोह्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का. सलग तीन वेळा नगरसेवक राहिलेल्या Sameer Sapkal यांचा Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश, तर प्रवेश होता सपकाळांवरती जिल्हा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी. राज्यामध्ये पंधरा हजार पदांसाठी पोलीस भरती. हिंगोली जिल्ह्यामध्ये चौसष्ट जागांसाठी पोलीस भरती होणार आहे. शिपाई आणि चालक या पदांसाठी ही भरतीची प्रक्रिया होणार असून तीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार.